उद्या तीन वाले तीनचे बैलगाडी मला गाड्या आता तीन वाले अजिबात यायला नका, गाडी आधी द्या आणि राहिलेले बैल मला गाड्याची नोंद करून घ्या. आपण या ठिकाणी वेळ लावू नका.
तो बसलाय बाजार.
काय?
चला तीन वाले गाड्या आता गाडी क्रमांक 3 चे बैलगाडी मालक.
बंडकर बंडकर मामा का परवा रात्री मरून पडलेले,
होय.
मुंग्या लागलेले.
आम्ही उचलून डिकमुळे ठेवलेलं सकाळी. अरे तात्या तुमचं म्हटलं का कशाला त्याला ते कार्यक्रम चालू आहे.
त्याला वाटलं झोपलेलं नाही, त्याला वाटलं तुम्हाला वाटलं झोपले.
झोपलेलंच होतं तेव्हा दारू पित.
तेव्हा मेल नव्हतं काय? किती वाजता? परवा.
सकाळी 10 वाजता.
आणि संध्याकाळी केव्हा पडले मरून?
8 वाजता.
संध्याकाळी 8 वाजता मेले.
गाडी क्रमांक आदत तुषाचा एक ऐका.
तोपर्यंत जिवंत होतं का? पेलेलं फुल.
गाडी क्रमांक तुषाचा एक ऐका. आदत तीन वाले गाड्या आता दुसरा एक ऐका.
एक ऐका, दुसरा एक ऐका. एक वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न सचिन वायकर चिखलीवाले, अक्षरा सुभाष मोरे आप्पा. दोन वरती श्रीनाथ प्रसन्न कैलासवासी विकास पाटील आप्पा येणे मच्छिंद्रे.
सचिन शेट वाई वाटलं मला.
तीन वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी आणि चार वरती महालक्ष्मी प्रसन्न बाळूमध्ये विसापूर.
दोन मैदान आहेत का नाही?
या मैदानातला दुसऱ्याचा गडी क्रमांक 1 आहे. एक पुन्हा एकदा ऐका.
सिकंदर आणि रायफल फिक्स आहे 1 BHK ला.
दुसरा एक ऐका. एक दोन जाहीर केला जातो. एक ऐका गाड्या दुपारला जा. एकला ज्योतिर्लिंग प्रसन्न सचिन वाडकर
घरची गाडी.
दोघं पण पळा येणार आहे ते पैरे वेगवेगळं असतील.
चिखलीवाडी, कुमारी अक्षरा सुभाष मोरे. दोन वरती श्रीनाथ प्रसन्न कैलासवासी विकास पाटील आप्पा मच्छिंद्रगड.
काल ओपनच होतो ना बा.
तीनला ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी
सिकंदर पास झाला ना.
आज नाद नाही काल म्हटले की
आणि चारला महालक्ष्मी प्रसन्न बाळमध्ये विसापूर. हा गडी क्रमांक दुशाचा एक आहे.
असं म्हणतोय बैलावर असणार दात बघताय का नाही?
गाड्या दुपायला वेळ लावू नका. तीन वाले गाड्या आता
आदत तीन वाले गाड्या तुझ्या, आदत तीन वाले तीनचे बैलगाडी मला गाडी असताना आणि या ठिकाणी दुसरा एक जाहीर केलाय. दुसरा एक वाले तयारी लागा. दुसरा एक आपण वेळ लावत बसू नका.
गाडी आली, गाडी कुठली? हा.
या ठिकाणी उपस्थित आहेत. पळायची इच्छा आहे का? गाड्या नोंद करा.
फोन करते आली तर.
एवढ्या थंडीचा आपण लवकर उठलाय, लवकर मैदानात आलाय, पण अजून गाड्या नोंद नाही.
आशिषला फाडे.
संध्याकाळी पण थंडी पडणार आहे. गाड्या लवकर नोंद करा, लवकर पळा. बैलांच्या अंगावरती लवकर गुलाल पडा, लवकर घरी जा. गाड्या नोंद करा, वेळ लावू नका.
येऊ द्या आदत 3, आदत 3 वाले गाड्या करा, आदत 3 वाले येऊ द्या गाड्या पडदिशी. दुसरा एक जाहीर केलाय, तयारी लागा. दुसरा एक,
आदतवाले गाड्या पटपट हाताना. गाडी क्रमांक 3 गाडी मालक गाड्या हाताना आणि गाड्या हातानात असताना स्टेजच्या समोरची 2 तास बंद आहेत, लक्षात घ्या. 3 नंबर तास आहे ते 1 नंबर तास आहे. गाडी क्रमांक दुसऱ्याचा 2 ऐका. भारत केसरी विशाल ड्रायव्हर यांच्या शुभ हस्ते. गाडी क्रमांक दुसरा 2 तास क्रमांक 1 डॉक्टर साईराज मंदार माळी. गाडी क्रमांक दुसरा तास क्रमांक 2 श्री स्वामी समर्थ दुर्वा कन्स्ट्रक्शन पाचुमरी.
काय पायाचं हाल झालं.
2 तास क्रमांक 3 आराध्या विशाल देसाई येवलेवाडी आणि 2 तास क्रमांक 4 त्रिशा मनोज खामकर वाघवाडी.
विशाल ड्रायव्हर
हा गाडी क्रमांक दुसऱ्याचा 2 आहे.
2 आहे, 2 ऐका.
परत एकदा ऐका.
हात आपला नाही नाही तुमच्या हातात 9 1 2.
एक वरती डॉक्टर साईराज मंदार माळी, 2 वरती स्वामी समर्थ दुर्वा कंस्ट्रक्शन पाचुमरी, 3 वरती आराध्या विशाल देसाई येवलेवाडी आणि 4 वरती त्रिशा मनोज खामकर वाघवाडी. या मैदानातला दुसरा गाडी क्रमांक 2 आहे. 1 आणि 2 संगती जाणार आहे. आदत 3 वाले गाड्या देऊया,
आदतवाले गाड्या हाताना वेळ लावू नका. अलीकडे सुलतान आणि बिरजा आलाय. आदतवाले गाड्या हाताना वेळ लावू नका.
गाड्या देऊ. आदत गाडी क्रमांक 3 चे बैलगाडी मला घे लावू नका. येऊ द्या गाड्या पटपट. दुसरा 1 आणि 2 गाड्या झुपायला आणि 1 आणि 2 जेवढे येतील तेवढ्या सोडल्या जातील,
आणि राहिलेले गाड्या नोंद करा.
लावायचा नाही.
उशीर आलेले गाड्या पटपट नोंदवा. बैल तापवणार गाड्या झुपा. कुणी वेळ लावू नका.
शिव बिव आणली की आज सदा.
अण्णा का म्हणून
आमचं बावऱ्या गटात पडल्यावर गाडी मारली <laughs> असं सांगितलं.
हात आहे बघ, गाडीच घालतेस काय नसेल
लय का आता उन्हात आहे म्हणून अंधारात बघितलं.
ओ विजय बैलगाडी मालक, नंबर टाकाय गाडी स्टेजच्या शेजारी ना, जास्त लांब उभी करू नका हो.
अलीकडनं 2 तास सोडले, 3 नंबर तास ते 1 नंबर तास आहे.
याला थोडा त्यांना मँगो ज्यूस पायनॅपल द्यायचं.
स्टिंग तरी आणतो.
स्टिंग 20 रुपयाला असते.
इकडे बनवणीकरांचा सूर्या मैदानात आला.
25च झाली आणि वही छोटा
अक्षय ड्रायव्हर बनवणीकर.
मथुराने छोटा मोठा लक्ष
जाऊ द्या, चला पटपट. एक गाडी आता एकच सोडण्यात येईल, लक्षात घ्या. गाड्या पटकन आता.
जाऊ नका तिकडे मोठं लक्ष बघ कसं बघा. मोठा लक्ष बघितलं
पलीकडं
मग नाही.
कवा?
माप किती का वेळा बघ वाटते गावात कितीतरी वेळा आला.
कुठं? कशाला गेलता त्याच्याकडे?
सी नाही सन्याचं दाजी नाही सोन्या वाटेगावचा.
त्याच्यापासून घरापाशी आहे ते.
मग त्याच्या घरापासून किती लांब आहे.
सूर्याबरोबर स्वामी आहे का?
मला सांगायचं नाही, मला पण बघायचं आहे.
किती वेळा लागला काय
मी बघितलेला नाही. कसं जोरात दिसते.
मग आता पागा थकली.
राहिलेले बैलगाडी मालक आदतचे गाड्या आता वेळ लावू नका.
केवढं लांबडा आहे? लांबडा आहे काय?
बघ का असं वाटतं की तुला का असं लांब आहे माहिती तिथं आता दावा बघा बैलच नाही तसा
आदतवाले आणि दुसरा एक दोन गाड्या दुपारा घ्या. राहिलेले नोंद करा.
तवा तर कसलं दिसत असेल हा? तर नव्हतं तेव्हा.
दावा बघा बैल नाही एवढा
दुसरा एक दोन गाड्या झुपा. एक दोन सोबत जाणार आहे दुसऱ्याचा.
झाप आपली बारकी होती तेव्हा.
पळत असतं पळत तेव्हा कसलं दिसत असेल घाण.
आणि आदतवाले राहिलेले गाड्या आता एक गाडी खाली गेली, राहिलेल्या पाच गाड्या पटपट आता आणि एक गाडी खाली पोचली. तुम्ही वेळेत गाड्या आता एक गाडी सोडण्यात येणार आहे.
खरंच मोठा
म्हणून बघायला जाणार आहे त्या दिवशी. बक्का जर काय धाडा बघितलाय.
नाही बघितलं मोठा लक्ष सोनार पाडा.
सोन्या बघितलं सोन्या त्या मैदानावर.
हा कुठं बघितलं?
सायरन दिलाय, शेवटची 5 मिनिटं आहे.
काय बघितलेलं
गाड्या आता नाही मामा, 5 मिनिटं द्या फक्त यांना.
हिरे चंद्रा दादा, चंद्रा दादाजी
बघितलेलं
शेत्या मग काय माहित आहे.
फक्त 5 मिनिटं आहेत शेवटची.
होतास का तेव्हा?
मग नाही आता गेला
आणि आता वेळ लावू नका. एक गाडी खाली पोचली, पहिलं
काय
कौतुक
तापवणार.
काय माहित, आम्ही वेगळीकडे तू वेगळीकडे.
गाड्या पटपट आता.
बालमा तरी बघितलायस का? मथुर तरी बघितलायस
बाल माझं कौतुक मला सांगायला आलाय.
आणि लक्षात घ्या दुसावाले, सायरन दिला की 5 मिनिटात गाड्या आता पाहिजेत. गाड्या झुपा, वेळ लावू नका.
मला का पेडगावला एक आणि एक बैल आलता सगळी
दुसरा एक दोन. आणि गाडी जर का कमिटीनं बाद केली, खाली जाऊन दिली नाही, जबाबदार तुम्ही आहे. गाडी झुपायला 5 मिनिटं लागतात. गट जाहीर करून 15 मिनिटं झाली. गाड्या झुपा.
नाही? घरला जावा. दोन गाड्या पाहिजे त्यांच्यात सेमी पण नाही गट.
आदत 3 मध्ये लक्षात घ्या, एक गाडी गेली, एकच गाडी या ठिकाणी सोडली जाणार आहे.
थोडा प्रत्येक गटात एक एक गाडी
मला हरणी आणि बा बा ही होती माहिती आहे का, कर्णिकीचा राजा सेमीत सगळ्या सगळ्या गाड्या बाद झाल्या, ते एकटेच पळत होते.
आदत 3 मध्ये एकच गाडी सोडा. झेंड्यावाले आणि राहिलेले बैलगाडी मला गाडी आता लगाव.
दोन तीन गाड्या होत्या, ते तिन्हीच्या तिन्ही बाद झाले.
एक तास झाला गट जाहीर करून.
नशीब पाहिजे, नशीब पाहिजे आणि
लवकर आहे आपलं म्हणजे काय करा. बकासूर आला का? एवढी गर्दी ह्या फाटीतनं बकासूर निघालेला, केवढी गर्दी होती मागं आमच्या बकासूरची.
करतोय बरं.
पिस्टन लगेच गेले का रे गटाला हरले, सेमीला हरले.
जाऊ द्या पलीकडे सचिन जंगम धोपेश्वरकरांचा सोन्या निघाला आणि त्याच्या
कोण कोणा बरं होतं ते?
कोण हरण्या होता काय माहिती, नाशिकचा हरण्या कोण.
जोडीला सागर पवार सचेगावकरांचा महबूब.
लागणार झालं.
जाऊ द्या पटपट.
दात लावायचं.
नाही एवढं स्पीड पिस्टनला,
आणा गाड्या आणा, वेळ लावू नका.
हत्यारच देख नाही, बाकी काय नाही.
तास मोजा आणि जाऊ द्या गाड्या खाली, कारण स्टेजच्या समोरची 2 तास बंद आहे.
स्पीड नाही करत पाहिजे असं. तुला पण माहिती आहे स्पीड नाही. पळताना कसं पळतं बघितलंस का ममदेवानी? स्पीड कसं पाहिजे का बकासूरवानी.
त्याला बघ.
जाऊ द्या ड्रायव्हर पटपट जाऊ द्या, पाय उचला चला. आणि आता फाटी दाखवाय बैला आता आणू नका हो, मैदानाला सुरुवात झाली. गाडी क्रमांक 3 खाली पळायला निघालाय.
ड्रायव्हर आहे ना त्याच्या गाडीला,
गाडी क्रमांक 3 खाली पळायला निघालाय.
कसं पळते बघ बँकड्यावानी.
4 जाहीर केला जाणार आहे.
आहे का?
गाड्या नोंद करा.
बायको बी सारखी फोन करते.
आणि दुसरा 1-2 वाले,
बायको सारखी फोन करते.
हा त्याला लगीन झाले
दुसरा 1-2 वाले गाड्या झुपा.
काय होय.
का?
आता गाडी वाहना बी नाही, फोन बिन देतं का नाही सारखं कोणाला फोन करला बायको सारखंच बायको करते.
त्या दिवशी माझ्याकडे दिलता, मी तुझ्याकडे दिला. बायको नाव गेली
होय बायको म्हणून सारखा फोन असतो, ठेवतच नाही.
लॉटवाले चिठ्ठ्या घेऊ आदर्श झाल्या असल्या तर.
काय म्हणते, गाडी बसू नका म्हणते.
दुसरा 1-2 गाड्या झुपा. दुसरा 1-2,
सोन्या बघितलायस का? मी आत्ता ज्येष्ठ बघितलाय.
दुसरा 1-2 वाले गाड्या झुपा.
नंद्या.
म्हणजे इथे मगाच्या मगाच त्याच्यापासून आधी सांगायला नाही नंतर व्हिडिओ मध्ये घेतला
सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान.
मला माहिती.
असता का नाही?
आदतचा 3 खालती
नांद्या
खेदड्या मी आराडतोय
गेला.
आणि शनी.
निशान निशान म्हणतोय याला.
दुसरा 1 आणि 2 वाले गाड्या झुपा. दुसरा 1 आणि 2 गाड्या झुपा.
नांद्या आणि शनी.
वेळ लावू नका, आपण तयार व्हायचं.
शनी लय जोरात पळतो.
दोन दोन फेरे संगती खालती जाणार आहेत. गाड्या झुपा.
बाबीवान दिसतंय का नाही लहानपणीच?
लय वाईट लवड्यात पळते.
आदत 3 खाली पळायला निघाला. दुसरा 1-2 वाले गाड्या झुपा. आदत 4 आणि 5 जाहीर केला जाणार आहे. गाड्या झुपायला घ्या. ज्यांच्या गाड्या अद्याप नोंद नाही गाड्या नोंद करा.
नंद्या पळतं का?
वेळ लावू नका. परत नोंद बंद केल्यानंतर म्हणू नका माझी एक घ्या.
कमी आले.
आत्ता एक काय 10 नोंदवा.
तोंड दिसते का नाही? बाबीवान दिसते का नाही?
गाड्या पटपट नोंद करा.
सोन्या बघितलंस?
तो बावऱ्या तुझ्या कुठं बावऱ्या कुठं आहे तो मध्ये ते ठेवलेला
नाही बाबले आणि तीन काय शान लावडी.
सेम दिसते दिस.
परण्याने बी टाकलाय काय शान लावडी.
तेच की मला वाटलं तुझं आहे काय, म्हटलं कुठं कुठलं काढलायस,
एवढं मोठं
जाऊ द्या पलीकडे कोर्टीकरांचा महाकाल निघाला.
म्हणलं सांगायला लागतंय कॅमेरावाल्याला.
एवढं मोठं झालं बिला का.
झालं असेल की लागा दिसते तेवढं.
शंभू ड्रायव्हर जाऊ द्या.
वाईस लांबडवून उभा राहिलेलं त्याच्यामुळे तेवढं दिसणारच.
हा झाले बघ. काय गोरा झालेलं वाळलं या आबाकलंय
आदत 4 आहे का? पाठी दाखवाय बैला आत आणू नका. मैदान चालू झालंय, पाठी दाखवायचा कार्यक्रम बंद झालेला आहे.
तुमच्यागत खुराक आहे तुमचं पण गप्पी झालं ना.
आमचं खोंडच खायना झाले, असे आतडी पातडा आत गेला.
या पुढे या कुणीतरी बैलगाडी मालक
काय खायला
इकडं बॉट टेकले तिकडे निघतंय.
आदत चार काढायला या.
काय खायला झाले?
अरे गावाला या पुढं
काहीच खायना.
दूध नुसतं पाचतंय त्याला.
या की आत. तुम्हाला सांगतोय राव, या कुणीतरी चिठ्ठ्या काढा.
वैरण पण खायना, दूध तर हे सपलं दूध.
सपलं.
या प्रत्येकाला चान्स आहे चिठ्ठ्या काढायचा.
देशी गाईचं मागतो ना तर जर्शी गाईचं मागतोय पाजायला.
हे
आदतचा 4 आहे का?
म्हशीचं पाजायचं.
म्हशीच फॅट लय असते त्याच्यात
गडी क्रमांक 4.
हो.
म्हशीच,
1 वरती सद्गुरू बाळमापासून वाघवाडी, 2 वरती करण बाबर पेठ मालगाव,
त्याच्यामुळे म्हशीच पाजायचं ना.
शिर्डीच बघ आहे का?
3 वरती अर्जुन ड्रायव्हर रिटे धरा.
मामा आहे की आमचं
गडी क्रमांक 4 तास क्रमांक 4 अशोक
मामा दूध कशाला पाहिजे?
शिर्डी.
शंकर पाटील
हा,
अरे मामाकडे आणायचं कवा रोज,
पाटील पेठ. गडी क्रमांक 4 तास क्रमांक 5
शिर्डी दूध पाहिजे.
त्याच्यात सगळे फॅट असते.
स्वामी समर्थ प्रसन्न सुरूर आणि गडी क्रमांक 4 तास
शिर्डीला सगळे फॅट असते.
फॅटचा फॅट काय फॅटचा विषय नाही.
क्रमांक 6 विकास पाटील कासेगाव.
जर जशी काही दुधाला खालोखाल कुठला चांगलं दूध असेल तर ते शिर्डी.
या मैदानातला आदतचा गडी क्रमांक 4 आहे. 4 वाले तयारी लागा.
शिर्डी परत ना हे आपलं ते लांबडे कानाच
चार परत एकदा एकाने गाड्या झुपायला जा, वेळ लावू नका. दुसऱ्यांचं बघत बसू नका, आपल्या बघा गाड्या झुपायला जा.
लांबडे मुंड कानाच
4 1 ला सद्गुरू बाळा प्रसन्न वाघवाडी, 2 ला करण बाबर पेठ नाका मळणगाव,
कांगारू <laughs>
गई सांगितल्या कांगार नाही म्हणते.
3 वरती अच्युत ड्रायव्हर रिटेधरण, 4 ला अशोक शंकर पाटील पाटील पेठ, 5 ला स्वामी समर्थ प्रसन्न सुरुल आणि 6 ला विकास पाटील कासेगाव.
कांगार काय
हा गाडी क्रमांक आदतचा 4 आहे, 4 वाले झुपायला जा.
1
काय घाल की शिवाला फोन करतो म्हणा उद्या घेऊन येतं गावात खोंडा. ऐकतंय का बा तुझं?
काय तुझंच ऐक ना माझं ऐकतो.
आदतचा या ठिकाणी 3 खालती गेलाय.
तुझं ऐकल रे, माझं ऐकणार नाही.
दुसरा 1 आणि 2 वाले तयार राहा. दुसरा 1 आणि 2 वाले 2 फेरे संधी खालती जातील. आदत 4 जाहीर केलाय, आपण तयारी लागायचंय.
काल का सोमडावरनं गाडी मारली का बकासूरची सिकंदरची ती, तेव्हा डायरेक्ट सचिन शेटनं 5,000 रुपये रक्कम बक्षीस नुसतं सेमियाला.
हा हा सेमीला
10-20 हजार रुपये, 10-15 हजार असं आरामशीर घेऊन गेला असेल काल का इकडे तिकडल्या गाडी आणि मारून.
बघू आमच्या मोकळा येऊन बसली दोन गाड्या आणल्या तर 400 रुपये घरला घेऊन जात.
तू मारशी, माझं नाही धाडस, तुझ्यात हाय पडून.
अशा झाड काय.
दुसऱ्याचे बैलगाडी मालक गाड्या झुपायला घ्या. दुसरा 1 2 1 2 1 2 गाड्या झुपा. दुसरा 1 2 2 1 गाड्या झुपा. वेळ लावू नका. जेणेवाले गाड्या.